एक मराठा मनोज दादा संघर्ष करो हम तुम्हारे साथ हैं मनोज दादा संघर्ष करो हम तुम्हारे साथ हैं एक मराठा
स्वतःच्या लेकराबाळासाठी आरक्षण भेटावं म्हणून या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, मुंबई या ठिकाणी.
आपल्याला मिळाला. महाराष्ट्रामध्ये छप्पन मूक मोर्चे मराठा समाजाने शांततामय मार्गाने काढले. त्याची ग्रीनिज बुकमध्ये नोंद झाली. ते अतिशय लाखोचे मोर्चे शांततेने या समाजाने हाताळले. नेतृत्व कसं असावं, संयमी असावं, त्याच्यावरती समाजाचा विश्वास असावा आणि समाजाचा विश्वास असताना नेत्याने दिलेला शब्द समाज देखील पाळतो. मनोज दादांनी हा संपूर्ण मराठा समाज एकवटला.
ह्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत, हे आहे पायगाव गावचे सरपंच मंगेश साबळे. हे स्वतः मुंबईकडे सुद्धा रवाने झालेले आहे आणि ते मुंबईमध्ये सध्या दाखल झालेले आहे. मराठा बांधव म्हणून ते एका मोठ्या ताकदीने आपल्या मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी सध्या ते सरपंच पदावर असताना सुद्धा आपल्या मराठा समाजाला, भावाला आरक्षण भेटावं म्हणून आलेले आहे. मित्रांनो, आपण कसं पाहत, हा मराठांचा महाप्रलय सध्या मुंबईमध्ये दाखल झालेला आहे आणि ऐन गणपती बाप्पाच्या या गाजत वाजत असलेल्या सणासुदीमध्ये मराठेसुद्धा गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी मुंबईत आले असता आता या ठिकाणी भरपूर गर्दी झाली. सरकारना कोंडी करायच्या ऐवजी सरकारची कोंडी या ठिकाणी मराठ्यांनी केली असं दिसत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या व्हिडिओमध्ये? आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिव.
महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा तीव्र झाला आहे. मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने मोठे आंदोलन छेडलं आहे. याच दरम्यान ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी तामिळनाडूसारख्या राज्यात बहात्तर टक्के आरक्षण शक्य आहे, तर घटनादुरुस्ती करून मराठ्यांनाही हक्काचं आरक्षण दिलं जाऊ शकतं असं मत व्यक्त केल्याने मोठी चर्चा रंगली आहे. महाराष्ट्राबरोबरच देशभरात सध्या आरक्षणाची काय परिस्थिती आहे हे जाणून घेऊया मित्रांनो, आणि जाणून घ्या मुंबईकरांना आता मराठे जड झाले मुंबईत.